नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी सहाय्यक LR Mehetre. आज आपण आहोत वरुड तोफा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिममध्ये. भाऊ, तुमचा परिचय द्या.
मी दिलदार बेग हमजा बेग, राहणार वरुडतोफा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
दिलदार भाई, आपण यांच्याकडून किनोवा या पौष्टिक धान्यामध्ये मोडणारं एक पीक आहे आणि त्याचं आपल्याला माहिती किती महत्त्व आहे, आपण त्यांचे अनुभव आपण जाणून घेऊया.
लागवड कधी केली होती?
90-95 दिवसाचा पीक आहे.
अच्छा की
अच्छा, रब्बी हंगामामध्ये पेरणी केली.
90, हा रब्बी हंगाम.
अच्छा, बरं बरं. याचं एकरी बियाणे किती किलो लागले तुम्हाला?
याला 1.5 किलो.
अच्छा, आणि सोबत खतं कोणते कोणते दिले?
खत जैविक दिलेलं आहे बा.
आणि त्यानंतर पाण्याच्या पाळ्या किती दिलेल्या आता?
4 पाणी.
अच्छा, औषधी फवारणी काही येते?
काहीच नाही, रुपयाची नाही, औषधी फवारणी नाही, काहीच नाही.
अच्छा, बरं बरं. जवळपास तुम्हाला एका एकरामध्ये पेरणी केल्यानंतर किती खर्च आला बरं तुम्हाला?
लय लय झालं तर 1500-1600 असा पेरणीसाठी खर्च.
अच्छा, पेरणीसाठी खर्च आला. एका एकरामध्ये तुम्ही बियाणं किती किलो लागेल पेरणी करता?
1.5 किलो जास्तीत जास्त एका एकरात.
अच्छा,
जरा पतलं टाका लागते, 1.5 किलो.
आणि पेरणी तुम्ही कशाने केली? आपल्या ट्रॅक्टरने का बैलजोडीवर?
ट्रॅक्टर नाही, ट्रॅक्टर नाही.
रोजी आपण ज्या ह्या प्लॉटमध्ये उभे आहोत हे आता कापणी अवस्थेत आलेला आहे.
हो
हो, आणि याच्याकडे कापणीनंतर जेव्हा तुमच्याकडे हे तयार होईल तर याच्याकडे तुमचा काही कंपनीशी करार झालेला आहे किंवा का तुमच्याकडून कोणी विक्री व्यवस्था, विपणन व्यवस्था कशी करणार?
हो. नाही, कंपनीचा करार तर होऊ लागला, मात्र नाही कंपनीचा करार आम्ही केला नाही.
अच्छा.
आम्ही स्वतः इकायचं ठाण धरलेलं आहे. म्हणजे काहून की मागच्या वर्षी जे आमच्या तिथं करंजी गाव आहे तिथं हे पीक होतं, मग तिथून आम्ही बियाणं तयार केलेलं आहे.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
मग तिथून बियाणं तयार केलेलं आहे तर तिथून बियाणं आणलं आम्ही आणि आम्ही स्वतः पेरलेलं आहे.
हं, हं. अच्छा.
तर त्याचा करारनामा होता, मात्र आम्ही करारनामा काही केला नाही.
केला नाही.
आम्ही स्वतः इकायची याची ठाण धरलेली आहे.
अच्छा, म्हणजे हो हो.
एका एकरात 1.5 किलो पाहिजे ते पेरणीसाठी.
अच्छा अच्छा, पेरणीसाठी. पेरणीसाठी, बरोबर.
आणि हे म्हणजे असं काय नाही, आपण खाऊ बी शकतो याले, पौष्टिक पौष्टिक धान्य आहे.
हो, पौष्टिक तृणधान्य आहेच ना ते, पौष्टिक आहेच ते.
हो.
हं. तर आपण पाहत आहोत शेतकरी बंधूंनो की हा जो प्लॉट आहे या प्लॉट आता कापणी अवस्थेत आलेला आहे आणि ह्या प्लॉटची त्यांची कापणी पण सुरू झालेली आहे. आपण आता कापणीकडे जाऊया.
ज्या वेळेस समजा आता हे जो तांबडा झालेला आहे, हे तांबडा झालेला आहे, आता हे याले बी धरणं चालू झालेलं आहे, याचं निबड झालेलं आहे, सेटिंग झालेली, पकवता झालेली.
हं, हं, हं. अच्छा. हो हो हो, म्हणजे सेटिंग झाली पूर्ण, आता पक्वता झाली त्याची. हो
आणि आता हे जे पकलेलं आहे, आता हे जे कणीस आहे, हे जे कणीस आहे आता तुमचं, आता हे कणीस आहे, हे कणीस पुरेपूर पकलेलं आहे.
हो हो हो. अच्छा अच्छा अच्छा.
हे ज्यावेळेस असं कणीस होती हे पुरेपूर पकलेलं आहे.
हो हो हो
आता हे पकलेलं आहे तर याला चोळून दाखवा.
हो
आता याच्यात दाणे धरलेले आहेत, याच्यात पहा आणि रिझल्ट पहा याचा किती येतं.
हो
थोडेसे एकच घ्या ओंबी फक्त आणि याचे रिझल्ट पहा याचे कसे, एकदम आपली किती येते ज्वारी.
हो हो.
एकदम भरगच्च असा दाना पोषक झालेला आहे, कारण त्यांनी जैविक व सेंद्रियवरच हा प्लॉट त्यांचा असल्यामुळं अगदी दाण्याची तुम्ही क्वालिटी बघू शकता, त्याची जाडी बघू शकता.
हो, हे पहा. हा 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 हो. आणि उत्पन्नाला काय कमी नाही. आता उत्पन्न तुमच्या पुढंच पाहायला आले तर जवळपास माझ्या हिशोबानं 6-7 तरी एकरी या पाहिजे.
हो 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 तुम्ही यायला पाहिजेत.
6-7, आपण 6-7च धरला, जास्त आहे उत्पन्न.
एक अंदाज आपला की 6 ते 7 क्विंटलपर्यंत तुम्हाला
अंदाज 7 क्विंटलपर्यंत व्हायला
भरेला
होऊ शकतो.
पाहिजे.
एकरी 7 क्विंटल होतो. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण इथे आता जे शेतकरी आहेत आपले यांची माहिती घेतलेली आहे. तर आता आपण वरुड तोफा गावामध्ये जे शेतकरी आहेत आपले, पहिलाच प्लॉट यांचा, बाकी कोणीही किनोवा ही पीक पेरलेलं नाहीये. आणि आपण आपले जे कृषक यांच्यासोबत या गावामध्ये आलेला आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांनी आपल्याला लागवड खर्च सुद्धा कमी लागतो, उत्पन्न सुद्धा चांगला आहे आणि बाकीचे आपण क्रॉप घेतो त्या क्रॉपपेक्षा जास्त उत्पादन मिळते, कमी खर्चिक आहे, फक्त 4 ते 5 पाण्यामध्येच हे निघून जाते असं यांचं म्हणणं आहे. आणि आता यांचा किनोवा जो आहे, आता आपण हा प्लॉट बघितलेला आहे आणि किनोवा प्लॉट आता यांचा कापणी सुरू आहे आणि कापणी व मळणी यांनी तुम्हाला आता करून दाखवलेली आहे की ती सोप्या पद्धतीने ह्या झाडाची आपण कापणी मळणी करू शकतो. आणि याला अशा पद्धतीने आपण या शेतकऱ्यांची मुलाखत घेतलेली आहे. तर धन्यवाद.